नमस्कार मंडळी, थेट स्वागत करतो स्वर्गनगरी कोकणामधून. तर मंडळी, बाटी बघू शकता पूर्ण, कारण रात्रीपासून खूप पाऊस पडतोय. सो कोकणामध्ये जून महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे. तर असं मध्येच पडायचा पाऊस, पण सो रात्रीचा पडायचा, तो व्हिडिओ शूट करायला भेटायचा नाही. आज पण आपण चाललो आहोत जरा इकडेच, पूर्ण वाडीमध्ये फिरतोय जस्ट असं टाइमपास म्हणून. तर आपण आता जाऊया जरा, बघूया पाऊस पडलाय, वातावरण कसं वाटतंय पूर्ण बघू शकता. वाव, क्या सीन आहे भाई. तर आता आपण चाललोय फिरायला असंच, म्हणजे जरा जंगला विंगलात जरा जाऊन येऊया. सो let's go, बघू आता, खूप दिवसानंतर भेटतोय. तर मंडळी, दुपारचे 2 वाजलेत, तरी वाटत नाही आहे की इकडे हे आहे, ऊन आहे वगैरे असं. म्हणजे दुपारचे वाजले असं वाटत नाही, वाटतं की असं पूर्ण मॉर्निंगच आहे, सकाळच आहे असंच वाटतंय. पूर्ण वातावरणामध्ये, पावसाच्या वातावरणामध्ये असं पूर्ण एकदम मस्त वाटतं, एकदम रिलॅक्स लाईफ. तर मंडळी, प्लॅनिंग तर होता बाहेर जायचं फिरायला, पण काय करणार, पाऊस आलेला आहे. तर आता जरा घरीच थांबूया. वाजलेत बघा 2:45 वाजलेले आहेत. तर खूप पाऊस आहे. सो आपण जरा वेळ वाट बघूया पाऊस कमी होतोय का, नंतरच आपण जाऊया. रिलॅक्स चिल्ड लाईफ यार. पाऊस एवढा पडतोय ना, कंटिन्यू पाऊस पडतोय दुपारी 2 वाजल्यापासून. आता वाजलेत 5, गडगडतोय वगैरे पुरा. आपण आता चाललो आहोत क्रिकेट खेळायला. खूप मजा येते पावसातून क्रिकेट खेळताना. पूर्ण काळोख झालेला आहे. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. वातावरण बघू शकता मंडळी, पाऊस थोडा कमी झाला आहे, हे बघू शकता पोरं खेळतायत तिकडे. पावसाचा आनंद घेताना खेळतात आहे.
तर मंडळी हे बघा, वेगळीच मजा, पाऊस आणि त्यामध्ये खेळताना cricket, गावाकडची पोरं, सो फुल एन्जॉयमेंट. आंबा बघा, आंबा, एकच आंबा दिसतोय. हे पाड रे तो, एकदम लाल लाल झालेला आहे, तयार झालेला आहे. माय गॉड, कसं नाही तर. चला तर आता आपण थोडे खेळूया cricket, एन्जॉयमेंट करूया जरा. जास्त कोण नाही, 6 जणच आहे आम्ही. तर बघू आता कोण येत आहेत काय, जॉईन होत आहेत काय आमच्या स्क्वॉडला. इकडे मस्तपैकी एकदम थंड थंड हिरवगार, वाव. कलमावर एक पण आंबा नाही आहे, फक्त तिथे हे बघा, तिथे 2 आहेत. हे बघा, 2 आहेत. मला दे लवकर पाडून, मगापासून तेच सांगतोय मी. नाही नाही, तिकडे घरात जायला. No bro. Wow, तोंडाला पाणी सुटलं यार आंबा बघून. आजच पाऊस पडलाय. काय नाही माय विक्रांत, वरतून कोण येते का बघ. एवढ्या मोठ्या मोठ्या दगडी उचलतोय पण काय आंबा नाही पडत आहे. ओ my God, yes, nice रे, दे तो दे. तर मंडळी हा बघा आंबा, पण पिकलेला नाही. शिट यार, थोडं हिरवा आहे, मस्त आहे, खाऊया आपण. वाव, मी एक नंबर, मी एक नंबर. तर मंडळी माझा एक नंबर आहे. चला तर आपण बॅटिंग करूया, आंबा नंतर खाऊया.
तर मंडळी बॅटिंग आली आपली.
बॅटला बॉल लागला नाही तर आउट झाला होता. चला आपण खेळूया जरा, नंतर जरा व्हिडिओ शूट करतो. सो let's go, चलो. आईज पूर्ण भिजून पूर्ण वाट लागलेली आहे आणि काय पाऊस काय जात नाही, कंटिन्यू पाऊसच आहे यार. खेळायचा पण मूड नाही, थोडा मूड गेला माझा इथे पूर्ण. ए भाई बॉल बघ किती स्पीडला येते. सो गाईज चलो बघा. काय रे, काय ल, वा भाई मॅच संपलेली आहे. शी
ए not out रे, डेड बॉल. नाही तो नाही रे, पण बॉल आता बॅटिंग होता.
घे, नाही नाही नाही. तर मंडळी फायनली मॅच खेळून झालेलं आहे आणि सो चाललो आता घरी. तर वाजले आहेत 7. तर आपण आता जाऊया डायरेक्ट घरीच जाऊया. खूप पाऊस वगैरे पडला आहे इकडे, आता कमी झाला पाऊस. हे बघा. चलो आता घरी जाऊया डायरेक्ट, फ्रेश वगैरे होऊया, नंतर जरा बघूया, फिरूया.